आता याची हेडलाईन करू नका, नाहीतर घरी जाऊन मला जोडे बसतील. सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याने पिकला एकच हशा. शिक्षणाच्या बाबतीत अनेक बदल होत आहेत आणि त्यावर चर्चा देखील होत असते. शिक्षणाबद्दल प्रकाशजी जावडेकर आणि माझे याबाबतीत चांगलेच विचार आहेत. आमचे मतभेद आहेत, परंतु याबाबतीत मात्र आम्ही एकत्रित आहोत. मराठी भाषा याच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे. पुढच्या पिढीला मराठी भाषा चांगली आली पाहिजे. RR Patil सोडले तर राजकारणात कोणत्याही नेत्यांची मुलं सरकारी शाळेत गेलेली नाहीत, हे वास्तव आहे. अगदी मीही गेलेली नाही. पवार कुटुंबात कॉन्व्हेंटमध्ये जाणारं पहिलं मूल म्हणजे मी आहे. माझ्या वडिलांचं फार म्हणणं होतं की मी मराठी शाळेत शिकावं, परंतु आईच्या आग्रहामुळे मी कॉन्व्हेंटमध्ये शिकले आहे. घरात बऱ्याच गोष्टींमध्ये आईचं चालतं, तो भाग वेगळा. बाहेर जरी ते शरद पवार असले तरी ते घरात नवराच आहेत. आता याची हेडलाईन करू नका, नाहीतर घरी जाऊन मला जोडे बसतील, असा मिश्किल शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाष्य केले. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे आयोजित 15वी राज्यस्तरीय शिक्षण परिषदेच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. दरम्यान सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याने सभागृहात एकच हशा पिकला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.